शुद्ध सत्व गुणाने विणलेली. गोंडे कसे आहेत? षडगुणाचे गोंडे आहेत. षडगुण गोंडे रत्न जडित तुझं श्याम सुंदरा शोभले रे, ही तुझी गोंगडी. आणि आमची काम कर्म अविद्या त्रिगुण पंचभूताने विणली रे, रक्त रेत दुर्गंधी जंतु नरक मुताने भरली रे, षडविकार षडवैरी मिळोणी तापत्रयाने विणली रे, नवाही ठाई फाटून गेली तित्वा आमाशी दिली रे कानोबा.
रे भरली रे तिथं तुझी घोंगडी चांगली कानोबा तुझी घोंगडी चांगली.
कानोबा तुझी घोंगडी चांगली, कानोबा तुझी घोंगडी चांगली.
आम्हाशी का दिली वांगुली रे, आम्हाशी का दिली वांगुली रे, तुझी घोंगडी चांगली कानोबा तुझी घोंगडी चांगली.
आम्हाशी का दिली वांगुली रे, आम्हाशी का दिली वांगुली रे, तुझी घोंगडी चांगली, कानोबा तुझी घोंगडी चांगली.
कानोबा तुझी
कानोबा तुझी घोंगडी चांगली. देवा देवा तू चांगला आहे. आणि आमचं कसं आहे बघ, आमाशी का दिले वांगुले रे.
वांगुली रे
देव ओखट, आपलं देव बरवा आहे, जीव ओखट आहे. महाराज जीव ओखट आहे व्यवहारातले, तुम्ही परमार्थातले लय चांगले दिसता तो. काय तुमचे धोत्र, काय तुमच्या टोप्या, अगदी लिंबू कापून घ्यावा धारीला, काय तुमचे शर्ट, काय तुमच्या गाड्या. लोक येडे हेच बघत आहेत महाराज. हो, लोक महाराज कशावर समजते आहे माहिती? गाडी, दाढी, बॉडी, माडी, बांगडी, मोठा महाराज. हे तुमचं गणित आहे. पण खरं सांगू, हे सगळं जरी असेल आमच्याकडं तरी आम्ही सुद्धा बरवे नाहीत, आम्हीही ओंगळच आहेत. तुकोबाराय सांगतात, टिळे टोपी माळा देवाचे गबाळ,
टोपी माळा देवाचे गबाळ,
टिळे टोपी माळा देवाचे गबाळ,
टोपी माळा देवाचे गबाळ,
वागवी ओंगळ पोटासाठी, वागवी ओंगळ पोटासाठी,
हे वागवी ओंगळ पोटासाठी, वागवी ओंगळ
पोटासाठी.
टिळे टोपी माळा देवाचे गबाळ, टिळे टोपी माळा देवाचे गबाळ,
माळा देवाचे गबाळ, माळा देवाचे गबाळ.
हे वागविती ओंगळे पोटासाठी, वागविती ओंगळ पोटासाठी, टिळे टोपी माळा देवाचे कपाळ, टिळे टोपी माळा देवाचे कपाळ. वागविती ओंगळ पोटासाठी, वागविती ओंगळ पोटासाठी, टिळे टोपी माळा देवाचे कपाळ, टिळे टोपी माळा देवाचे कपाळ.
आमच्या मगर महाराजांनी मागच्या जन्मी कोकिळा खाल्लेली. बाकीच्या मध्ये आम्ही काय खाल्लं? कोंबड्या कोंबड्या आपलं बरं. <laughs> तसं नाही हा. रामकृष्ण हरी. अहो व्यावहारिक पातळीवरली माणसं ओंगळ आहे, त्यात नवल नाही. पारमार्थिक पातळीवरली माणसं ही ओंगळच आहेत, किती चांगली राहिली तरी. तुकोबाराय सांगतात, टिळे टोपी माळा देवाची गबाळ वागवी ओंगळ पोटासाठी. का 500 फूट 5 किलोमीटर गाडी जाते मागं घेऊन येतो, म्हणतो 500 रुपये वाढवून द्या. ओंगळ. <laughs> याला ओंगळच म्हणायचा. जीव ओंगळ आहे हे सांगायचंय मला. मग देव देव ओंगळ नाही. कानोबा तुझी गोंगडी चांगली. देव बरवाय बरवा. विठ्ठल विठ्ठल.
चलो
पांडुरंग बरवाय बरवा बरवा पांडुरंग, कांती सावळे सुरंग.
सावळी सुरंग
ऐका बरं का, चार युग येत. पांडुरंग कलियुगात आहे. कलियुगातले पांडुरंग बरवेत का हो? मग त्रेता आणि द्वापार युगातले राम आणि कृष्ण तर तेही बरवेत. राम बरवा कृष्ण बरवा सुंदर बरवा बाईयानो, सुंदर बरवा बाईयानो बाईयानो, केशव बरवा माधव बरवा गोपाळ बरवा बाईयानो, गोपाळ बरवा बाईयानो बाईयानो, केशव बरवा माधव बरवा. पांडुरंग बरवा, राम बरवा, कृष्ण बरवा म्हणजे कृतयुगातला हरी तर बरवा ओ हरी बरवा, त्यालाही प्रमाणे महाराज देव बरवा आहे, जीव ओंगळ आहे. ठीक आहे महाराज, आणखीन काय? देवाचे पाय बरवे, जीवाचे पाय ओंगळ आहेत. जीवाचे पाय ओंगळ आहेत हो. जीवाचे पाय कुठेही लागतील तिथं जात नका जात जाऊ. ज्ञानोबरायाने 6व्या अध्याय शुचौ देशे प्रतिष्ठाप्य या श्लोकावर साधकाने साधना कुठं करावी तर जिथं लोकाच्या पावलांची चाहूल लागणार नाही तिथं करावी. आणि काही एक पहावे जे साधकी वसते होवावे. पुढं ऐका, जनाची पाय रवे रुळे नाजे.
लोकाची पाऊलवाट जिथं आहे तिथं साधकाने परमार्थ करू नये. काही लोक असे आहेत महाराज, बाजारात परमार्थ करतेत, उभ्या बाजारात कथा ते तो नावडे पंढरीनाथ.
आता येतो ना आवडे पंढरीनाथ, पंढरीनाथ.
अजिबात नाही. आम्हाला लोक बाजार तळावर तारखा मागित, आम्ही देत नाहीत महाराज. बाजारात कुठं कीर्तन करीत असतात का? वाह सुंदर. लोकांचा पायरव जिथं आहे, लोकांचे पाय जिथं लागतील तिथं परमार्थ घडत नाही महाराज. लोक आले का परमार्थाचा बट्ट्याबोळ झालाच म्हणून समजा, हा नियमच आहे महाराज. जनाची पाय रवे रोळे नाजे, ज्ञानोबाराय म्हणतात सहाव्या अध्यायात. साधकाने साधना कुठं करावी? जिथं लोकांची पाऊलाची चाहूल लागत नाही. आणि लोकांच्या जर पाऊलाची चाहूल लागली तर जिथं लोकांच्या पाऊलाची चाहूल लागल साधकाने तिथं राहुल सारखं पळून गेलं पाहिजे. नाही लक्षात आलं?
जया जनाशी दुराविले, जया जनाशी दुराविले, जनाशी काय ते नेनते होते मागे ऋषी, काय ते नेनते होते मागे ऋषी. जे या जनाशी दुराविले, जे या जनाशी दुराविले, जनाशी दुराविले, जे या जनाशी दुराविले.
अशी ओंजळभर साखर घ्यावा ना आमच्या महाराजाच्या तोंडात घाला महाराज. आमचे ऋषी मुनी काय बावळट होते का की त्यांनी लोकांत सोडून एकांत धरला? तो का म्हणे आम्हा एकांताचा वास का तरी का नेनते होते मागे ऋषी, तीही या जनाशी उतराविले.
एकांताचा वास
ओळगती जया अष्टमा सिद्धी ते या जनबुद्धी नातळ.
ते या नातळती.
लोकांचा पाऊल वाट जिथं लागल तिथं शानेने जाऊ नये महाराज. म्हणून तर भगवान शिवशंकर साधना कुठं करतात? ज्ञानोबाराय सांगतात, येण्याची क्षेत्राभिमाने राज्य तेजिले ईशाने, गुंती जाणोनी स्मशाने वासू केला. लोकात राहिलं का परमार्थ होत नाही. हो, मिरच्याच्या बाजारात गेलं तर ठसका आल्याशिवाय राहत नाही. तसं लोकात गेलं का परमार्थाला उतरतीच काळा लागली. लोक म्हणते त्यांची तारीख घ्या. म्हणले का लय माणसं गोळा होते. अरे जिथं घाण आहे तिथंच माशा गोंगा त्या. <laughs> हो, हे वागणं बरं नव.
हे गोंधळे महाराज, लोक जास्त गोळा व्हायला लागले. वाढली मान न मानावी निश्चिंती, भूतांची अप्रीती भूतपर. काय तुकोबराचे संकेत आहेत, आम्ही गाथाच वाचित नाहीत महाराज. लोक मानायला लागले का समजून घ्यायचं आपल्या परमार्थाला उतरती कळा लागली. विठ्ठल ऐका ऐका, लोकाचे पाय ओखटे आहेत, मला हे सांगायचंय. म्हणून भगवान शिवशंकर व्याघ्र चर्मधारी स्मशानी राहिले. भगवान शिवशंकर स्मशानात जाऊन साधना करतात. खरं सांगू, साधना करताना तर लोकाचे पाय लागूच नाही, पण दोन घास खाताना सुद्धा लोक येऊ नये मला. तुकोबरायच्या गाथ्यात एक 20 चरणाचा अभंग आहे. ऐका संतजन उत्तर माझे बोबडे बोल. त्यातले 20 चरणातले पहिले दोन आणि शेवटचं चरण सोडून द्यायचं. खाली किती राहिले? 17. तर 17 चरणात पूर्वार्धात एक सिद्धांत, उत्तरार्धात एक सिद्धांत. सगळ्या व्याख्यात सांगितल्या, जरूर जाऊन पाप. पाप म्हणजे काय, पुण्य म्हणजे काय, भला कोण बुरा कोण, लाभ कशाने घडतो, हानी कशाने घडते. अरे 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 अरे, असं वजनदार लिहिले तुकाराम महाराजांनी. वा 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 वा. तर त्याच्यात आचारी कोण आणि अनाचारी कोण अशा दोन व्याख्या आल्या. आचारी कोण? आचारी तो काडी जेविता अतिथी विभाग. आचारी कोणाला म्हणायचं? आचार संपन्न मनुष्य कोणाला म्हणायचं? दोन घास खात असताना गाईला अतिथीला विभाग काढितो, त्याला आचार संपन्न म्हणायचं. आणि अनाचारी तो अनाचारी भोजन करी ग्वाही नसता संग. अनाचारी कोण? दार लावून खातो. काय असते दार लावून खाणारे? जरी तुकोबरायने असं लिहिलं असेल तरी खरं सांगू का, जेवत असताना कोणीतरी जरूर असावा, पण असा फाटक्या पायाचा नसावा की खाल्ल्या खाल्ल्या आपल्याला ते वमन करावं लागल. म्हणून काही माणसं अशी आहेत, त्यांचा पाय जिथं लागल तिथं किती मोठी पंगत असू दे, ते खाल्लेलं कोणालाच पचत नाही. तुकाराम महाराज सांगतात, पाय रवे अन्न मग करी खेदशीन. लोकांचा पाय जिथं लागल तिथं झाला तर घोटाळाच होईल महाराज, हा नियमच. आणि म्हणून जीवाचे जीवही ओखटा आहे, जीवाचे पायही ओखटे आहे. पण इकडं जर पाहिलं तर देवही बरवा आहे.
बरविया बरवंट
हा हा,
विटे चरण सम
विटे चरण समानी,
हे विटे चरण समानीट
चरण समानीत,
विटे चरण समानीट
हे
बरविया बरवंट
बरवंट
विटे चरण,
चरण हे
विटे चरण
चरण
विटे चरण एकदम गोड प्रमाण आहे महाराज, मला हेच प्रमाण लागत होतं.
विटे
पण ते खर्ज मध्यम षड्ज हे फक्त कदम माऊलीलाच वळत महाराज. <laughs> बरवया बरवंट, हो इकडं जीव ओखटा तिकडं देव बरवा, इकडं जीवाचे पाय ओखटे तिकडं देवाचे पाय बरवे. हेच प्रमाण लागतंय मला. बरवया बरवंट विटे चरण समनीट ते म्या हृदयी धरिले ताप शमन पाऊले.
तापशमन पाऊले.
आहा काय अक्षर आहे तो, ताप शमन पाऊले. देवाचे पाऊल बरवे. बिदरला श्यामा नायकिनीची मुलगी होती कान्होपात्रा. एवढी सुंदर होती, एवढी सुंदर होती की तिच्या धमन्यातून वाहणार रक्त दिसायचं. हा हा, रक्त वर चाललंय का खाली चाललंय. तिने जर पानाचा विडा खाल्ला तर कंठात दिसायचा. कान्होपात्रा वेगळी, आपलं डांबरी मेन कापड वेगळं, अशी कान्होपात्रा होती. तिच्यावर बिदरच्या राजाची नजर बसली आणि बिदरच्या भागातून पंढरपूरला दिंड्या जायच्या. ते दिंड्या पाहायची. आई हे कुठं चाललेत म्हटले, म्हणजे पंढरपूरला चालले. कशाला चालले? अगं तिथं मदनाचा पुतळा पांडुरंग परमात्मा राहतो, त्याच्या पायाचं दर्शन घ्यायला चालले. असं काय आहे त्याच्या पायात, माझ्यासारखे त्याचे पाय सुंदर आहेत. श्यामा नायकीने सांगितलं, अगं एकदा पाहिल्याशिवाय कसं कळल, गेलंच पाहिजे. काय सांगते हो. एक दिवस बिदरच्या बादशाची नजर तिच्यावर पडली. तिला उचलणार तर ती एका दिंडीत सामील झाली. दिंडीत सामील झाल्यानंतर पंढरपूरला गेली. बादशाला बातमी कळाली की ही पंढरपूरला गेली. त्याने मागून घोडेस्वार पाठवला. दिंडी पंढरपुरात गेली, चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिकरायाचं दर्शन घेतलं, प्रदक्षिणा केली, महाद्वारावर आले, गरुडाला आलिंगन दिलं आणि तिने पाहिलं तर ते पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, आ रत्ना किळा फाकती अगणित लावण्य तेज पुंजाळले, नवर्णवे तेथेची शोभा. का नडाव विठ्ठल. पांडुरंगाला पाहिलं असं त्याचं मन भरून आलं. पाहूच हा किती कोमल आहे. मग त्याचे पाय पाहायचे म्हणून ती श्यामा नायकिनीची मुलगी कान्होपात्रा भगवंताच्या पायाजवळ गेली. भगवंतालाही असं येते, देवही असाचे महाराज, पाहिली वेद लावे असा आहे महाराज.
पांडुरंगाच्या पायावर तिने हात ठेवता क्षणी पांडुरंगाच्या पायालाच खड्ड पडलं. महाराज आज शेकडो भाविक दर्शनाला जातात, पांडुरंगाच्या पायाला आजही ती खूण आहे कान्होपात्रीची. आणि मग तिथं पंढरपूरवर बिदरच्या बादशाची धाड पडली, तिला धरण्यासाठी तर पांडुरंगाने तिला आपल्या शरीरात विलीन करून घेतलं आणि तिच्या शरीराचा तरटीचा वृक्ष उगवला. इकडं जीव ओंगळ, तिकडं देव बरवा. इकडं जीवाचे पाय ओंगळ, तिकडं देवाचे पाय बरवे. इकडं जीवाचा पाना वखट. पहिली गोष्ट, जीवाला पानाच फुटत नाही. गावात चांगला सप्ताह व्हावा का कमिटीची इच्छा असते, आणि मग पहिली पावती जर चांगली फाटली तर पुढच्या चांगल्या फाटतील, म्हणून लगेच कुठं पाना फुटन गड्या म्हणून ते बरोबर एका शेठजीला गाठी देत. राम राम शेठजी, राम राम. कस काय येणं केलं? गावात अखंड हरिनाम सप्ताह आहे. मग अहो शेठजी तुमच्याशिवाय कसं होईल? अहो तुमच्या घराहून पाखरू उपाशी जात नाही. पाखरूच जात नसतंय पण म्हणायचं असतंय. मग अहो गावात दाताळा नाही येत पण दाते तुम्ही आहात, मग तुम्ही पहिली पावती फाडा. आणि मग शेठजीचं एवढं वर्णन केलं, मग शेठजीला पाना फुटतच नाही. फुटला तर मग म्हणते ठीक आहे ठीक आहे, सत्कार्याला सहकार्य केलंच पाहिजे, हा 11 रुपये पावती फाडा. आता काय करा, <laughs> एक तर पाना फुटतच नाही, फुटला तर हे असा फुटतो बघा. <laughs> पाना फुटत नाही एक तर, आणि जर जीवाला पानाच फुटत नाही, फुटला तर तो आप परभावाने फुटतो. जीवाला पाना फुटतो, जीवाच्या ठिकाणी कळवळा निर्माण होतो, पण तो कळवळा आप परभावाचा असतो. आपपर. सकाळ सकाळ चहा पित असताना वर्तमानपत्र आलं, वर्तमानपत्रात पहिलीच बातमी होती, अमुक अमुक ठिकाणी अपघात झाला आणि 10 माणसं मेली. अरे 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 अरे, काय लोक गैराटासारखी गाडी चालवतात, 10 माणसं मेली. मग बायको म्हणले अहो काही मदतीला जा, आपल्या जवळच गाव आहे, कशाला मदतीला जायचं, गैराट लोक आहेत. बायकोने सांगितलं नावं तर वाचा कोणा कोणाची इथं. नावं वाचता वाचता त्याच्या जावयाचंच नाव निघालं. अगं अगं आता गेलंच पाहिजे. हे बघा कळवळा आहे, पाना फुटला पण आपपर भाव पाहून. अगोदर म्हणला गैराट लोक आहेत आणि आता मात्र सैराट फुटला <laughs> मदत करायला. का पाना फुटला, कळवळा निर्माण झाला, पण आपला कळवळा हा आपपर भावाने युक्त आहे. आपुलियाचा कळवळा आणि का बाळावरी नये, आणि का बाळावरी नये,
अनेक
आणि का बाळावरी नये.
आपुलियाचा कळवळा अनेक बाळावरी नये, अनेक बाळावरी नये, अनेक बाळावरी नाही.
डबल बेल दिली म्हणजे गाडी सुटती. <laughs> आपुलियाचा कळवळा अनेका बाळावरी नाही. आपल्याला एकतर पानाच फुटत नाही, कळवळाच निर्माण होत नाही. झाला तर आपल्या ठिकाणी अपपर भाव आहे. मग देवाच्या ठिकाणी पाना फुटतो, पण असा अपपर भावाने युक्त नाही. देवाचा आपला पाना ओंगळ, देवाचा पाना बरवा आहे. विठ्ठल
हॅलो
तुका म्हणे बरवा पाना कान्हाबाई माऊलीचा, कान्हाबाई माऊलीचा, कान्हाबाई माऊलीचा.
हे तुका म्हणे बरवा पाना कान्हाबाई माऊलीचा, हे कान्हाबाई माऊलीचा,
कान्हाबाई माऊलीचा.
तुका म्हणे बरवा पाना कान्हाबाई माऊलीचा, कान्हाबाई माऊलीचा, कान्हाबाई माऊलीचा. तुका म्हणे बरवा पाना कान्हाबाई माऊलीचा, कान्हाबाई माऊलीचा, कान्हाबाई माऊलीचा.
आपल्याला पाना फुटत नाही, फुटला तर अपपर भाव राहतो. एकाला एक न्याय, एकाला एक न्याय. पण भगवंताचा पाना तसा नाही, बरवा पाना आहे. तो का म्हणे बरवा पाना कान्हाबाई माऊलीचा. देवाला पाना फुटतो? हो. पाना फुटायला ती काय गाय आहे काय? हो गायच आहे. आम्हा घरी एक दुभतसे गाय, पाना न समाय त्रिभुवनी, वान ते सावळे नाव ते श्रीधरा, चरे वसुंधरा 14 भुवने.
गाय दुभत आहे त्रिभुवनी.
गायच आहे. पण महाराज व्यवहारातल्या गायीला जर वासराचा झट लागलं तर पाना फुटतो. अहो तानयाचे लागता झटे, तेने अधिकची पाना फुटे. मग इकडं भगवंताला पाना फुटायसाठी भक्ताने काय झट द्यायचे? काही नाही, भगवंताचं फक्त नाव घेऊन हाका मारायची, त्याला आपोआपच पाना फुटतो महाराज. मोहे धावे घाले पाना, नाव घेता पंढरी राणा, नाव घेता पंढरी राणा, नाव घेता पंढरी राणा.
मोहे
मोहे धाव घाले
नाम घेता पंढरी राणा,
नाव
नाव घेता पंढरी राणा,
नाव घेता पंढरी राणा.
हे धाव घाली पाना, नाव घेता पंढरी राणा, नाव घेता पंढरी राणा, नाव घेता पंढरी राणा.
नाव घेता पंढरी राणा,
नाव घेता,
घेता पंढरी राणा, पंढरी राणा.
नाव घेता पंढरी. अपपर भावाने आमचा पाना आहे. हा, देवाचा पाना खर्ज मध्यम षडज असा नाही, तो आमचा आहे. मोहे धाव घाली पाना, नाव घेता पंढरी राणा. देवाला पाना फुटतो, पण का हो व्यवहारात आमचा पाना एकाला वेगळा एकाला वेगळा, तसा देवाचा आहे का? तर नाही. देवाला पाना फुटला तर त्याच्यात अपपर भाव नाही हो. देवाने राजपुत्र उपमन्याला जो पाना पाजला तोच दैत्यपुत्र प्रल्हादाला पाना पाजला. उपमन्या कारणे कैसी धावसी लवलाही, कैसी धावसी लवलाही, माझी प्रेम पाना, माझी प्रेम पाना क्षीरसागरा ठाये.
उपमन्या कारणे कैसी धावची लावलाही, कैसी धावची लावलाही, पाजी प्रेम पाना, पाजी प्रेम पाना.
प्रल्हादा कारणे स्तंभी अवतार केला, विदारोने दैत्य प्रेम पाना पाजिला, विदारोने दैत्य प्रेम पाना.